हिंदवी स्वराज्याच्या उभारणीमध्ये अनमोल योगदान दिलेल्या वैभवशाली रायगड भूमीचा शिवकालीन इतिहास जाणून घेण्यासाठी बबन शेलार टॉक शोला सबस्क्राईब करा आणि शेअर.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खवटी गावाच्या दरम्यान कात कारखाना असून या कात कारखान्यात प्रचंड प्रमाणावर सोलीव खैराच्या झाडाचे ओंडके चोरटी वाहतूक करून बिनबोबाट आणण्यात आले असून कात तयार उप केला जात असल्याची माहिती उघडकीस आली आहे. खैराच्या सोलीव ओंडक्यांचे अवैध वाहतूक करणारे दोन टेम्पो वन विभागाने पकडले. पाच व्यक्तींना घेतले ताब्यात. पोलादपूर मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर येथील वन उपज तपासणी चौकीसमोर उपवन संरक्षक आप्पा साहेब निकत, रोहा सहाय्यक वनसंरक्षक रोहित चौबे, रोहा आर एफ ओ राकेश साहू याच्या मार्गदर्शनाखाली पोलादपूर वनपाल बाजीराव पवार आणि वनरक्षक हे जाई करणारी संशयित वाहनांची तपासणी करत होते. या दरम्यान महाड बाजूकडून चिपळूणकडे जाणाऱ्या दोन वाहनांची संशयावरून तपासणी केल्यावर अठराशे वीस सोलीव खैराचे तुकडे सापडून आले असून एकूण ब्याऐंशी हजार आठशे सहा रुपये किंमतीचा मुद्देमाल आणि बारा लाख किंमतीचे टेम्पो जप्त करण्यात आले आहेत. यात पाच जणांना ताब्यात घेतले आहे. सर्व नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आहेत. या कारवाईत पोलादपूर वनविभागाचे गोविंद खेडकर, देवदास त्रिभुवन, नवनाथ मेटकरी, संदीप परदेशी, भीमराव रोकडे, अमोल गायकवाड आदी वन कर्मचारी सहभागी होते.